महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यात भोरखेडा शिवारात बिबट्या जेरबंद. शिरपूर तालुक्यातील भोरखेडा शिवारात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण तयार करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाने जेरबंद करण्यात यश मिळवले. परिसरात सतत बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी भयभीत झाले होते. रात्रीच्या वेळी पाळीव जनावरांवर हल्ल्याच्या घटना घडत असल्याची माहिती समोर येते आहे. वन विभागाने तत्परता दाखवत सापळा रचला आहे. भोरखेडा परिसरात बिबट्याने हालचाली दिसताच काही शेतकऱ्यांनी वनविभागाला कळवले. त्यानंतर वृक्षमित्र शिवाजी राजपूत यांच्या ऑक्सिजन पार्क परिसरात कॅमेरे तसेच पिंजरा लावून नजर ठेवण्यात आली. शुक्रवारी मध्यरात्री बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याचं सीसीटीव्ही फुटेजद्वारे स्पष्ट झालं. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमा झाले. अनेक दिवसांपासून भीतीच्या छायेत शेतीकाम करणाऱ्या शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. वनविभागाच्या पथकाने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेत बिबट्याला सुरक्षित बाहेर काढले. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार पकडलेल्या बिबट्याची प्राथमिक प्रकृती तपासणी करून त्याला पुढील उपचारासाठी धुळे येथील वन्यजीव रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. बिबट्याच्या उपस्थितीमुळे उद्भवलेला धोका पूर्णपणे टळला असून नागरिकांनी अफवा पसरवू नयेत तसेच कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येते आहे.